नमस्कार, मी Sunita Burkul, cooking with Sunita Burkul तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण आहे ना आवळ्यापासून कँडी कशी बनवायची ते बघतोय. आवळे आता बाजारात खूप छान असे यायला लागले, रसरशीत मस्त आवळे येतात ते, आणि ते आवळे फक्त थंडीमध्येच येतात. तर तुम्ही हे वर्षभर पण स्टोअर करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू आपण. इथे मी असे आवळे घेतलेले ते बघू शकतात. शक्यतो पांढरे प बघून आणायचे आवळे. इथे मी एक पाव घेतलेले ते आवळे असे मोठे मोठे बघून आणायचे आणि पहिले स्वच्छ धुवून घेतलेत, कोरडे करून घेतलेले ते. आता आपण इथे मी पाणी ठेवलेले आहे गरम करायला. पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता याच्यावर आपण चाळणी ठेवतोय. लक्षात ठेवा, पाण्याला छान अशी उकळी आल्यावरच आपल्याला हे आवळे आहेत ना याच्यात ठेवायचे. आता हे आपल्याला झाकून ठेवायचे किंवा पण पंधरा मिनिटासाठी आपण झाकून ठेवतोय. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये पण बनवू शकता ते. म्हणजे इतके शिजवायचे की त्याचे फोडी अशा आपोआप निघायला पाहिजे. इतपत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, वाफवून घ्यायचं आहे म्हणजे. मग आता पंधरा मिनटं झालेले ते आपण चेक करतोय. हे बघा, दिसत असेल तुम्हाला, हे बघा आपोआप मस्त असे त्याचे भाग व्हायला सुरुवात होते. म्हणजे मग आपले इथे परफेक्ट असे आवळे शिजून झालेले किंवा वाफवून झालेले ते. आता मी गॅस बंद करते आणि हे आपल्याला पूर्ण थंड होऊ द्यायचे आहेत. हे बघा, मस्त असे शिजून झालेले ते आपले आवळे. बघा असे निघतात मस्त असे काढून घ्यायचे, बिया काढून घ्यायचे त्याच्या. बघा असे मस्त एक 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 पाकळी निघते बघा. छान शिजले का मग असे निघून येतात.
तर आपण मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळे आवळे टाकून घ्यायचे ते. इथे मी दीड इंच अद्रक घेतलेलं आहे, त्याचा केस करून घेतलेला आहे असं. आता याच्यात आपल्याला पाणी न टाकता हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मस्त बारीक वाटण करून वाटण करून घ्यायचं आहे. आता मी इथे एक कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण एक चमचा तूप घालायचं आहे. तूप छान गरम होऊ द्यायचं. त्याच्यामध्ये आता हे आपण जे वाटण करून घेतलेलं आहे ते टाकून घ्यायचं. हे मिश्रण आता आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे पहिले. हे बघा, दोन मिनिटासाठी किंवा तीन मिनिटासाठी मस्त असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकतोय, थोडंसं मीठ टाकायचं चवीला. आता हे आपण एक पाव घेतलेले होते आवळे, त्याच्यासाठी मी इथे गूळ घेतलेला आहे एक पाव. तुम्ही क कमी घेऊ शकतात किंवा जास्तही घेऊ शकतात, जसं तुम्हाला गोड आवडेल त्यानुसार. आता हे आपल्याला पूर्ण विरघळून घ्यायचं आहे. छान असा एकजीव झाला पाहिजे. हे बघा, पाच मिनटं झालेले ते, अजून पाच ते दहा मिनटं आपण शिजू देऊ मस्त. तर काय होतं, बऱ्याचदा आपण गूळ साखर वगैरे जर टाकलं ना, मग त्याचे असे शिंतोडे उडतात. मग काय करायचं, असं अर्ध झाकण ठेवून द्यायचं आणि एक एक मिनिटांनी मग आपण ते चेक करायचं, म्हणजे खाली डागलं पण नाही पाहिजे, असं मस्त मग होतं ते. आपण थोडंसं मिश्रण घेऊन चेक करू.
पूर्ण थंड होऊ देऊ आपण आता हे. बघा पूर्ण थंड झालं आहे. हात असा थोडा वल्ला करून घ्यायचा आणि मग बघायचं हाताला चिपकतंय का. हे बघा मस्त अशी गोळी तयार होतीये. म्हणजे मग आपलं परफेक्ट असं बॅटर बनवून तयार आहे, छान झालेलं आहे. इथे गॅस बंद करते मी. इथे मी गॅस बंद केलेला आहे, पण आपली कढई गरम आहे अजून, म्हणून मी हे छान असं परतवून घेते पुन्हा. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त आपोआप कढईला ते सुटू राहिलं, म्हणजे छान असं झालेलं आहे. आता हे पूर्ण थंड करून घ्यायचं आपल्याला. आता आपण याच्यामध्ये इलायची टाकतोय. मी ते चार तीन चार इलायची कांडून घेतलेली आहे, ते टाकायची. छान असे मस्त त्याचा टेस्ट येते. तर हे आपण एका ताटात काढून घेऊ. मी त्या ताटाला पहिले तूप लावून घेतलेलं आहे. बघा इथे आपलं मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. असे जेवढे खाऊ शकाल तेवढ्या आकाराचे असे गोळे बनवून घ्यायचे आणि आपण हे पिठी साखरमध्ये असे करून ठेवायचे. एका डिशमध्ये काढून घ्यायचे लगेच. थोडासा तेलाचा, तुपाचा किंवा पाण्याचा हात लावू शकता तुम्ही. हे बघा मस्त बन बनतात ते असे. तुम्हाला जेवढे पाहिजे त्या आकाराचे किंवा तेवढी साईज बनवू शकतात तुम्ही, छान बनतात आणि इतके सॉफ्ट असतात ना की कोणी पण खाऊ शकतात. म्हणजे लहान मुलं, जे वृद्ध असतात ते पण खाऊ शकतात आणि हेल्दी असतं हे. थंडीच्या दिवसामध्ये आवळे भेटत नाही, फक्त थंडीमध्ये भेटतात, म्हणून मग हे खूप हेल्दी असतात. आणि याच्यामध्ये आपण साखर न वापरता गुळाचा वापर केलेला आहे.
आता ह्या गोळ्यांचं जे एक्स्ट्रा हे आहे साखर आहे ते आपण अशी चाळून घेणार आहोत. चाळून घेतल्याने काय होते, ते जे एक्स्ट्रा असते ना साखर ते निघून जाते. मग तुम्हाला मी याच्यातला फरक दाखवते. याच्यातला आणि याच्यातला फरक बघा. म्हणून चाळून घेणं पण गरजेचं असतं, म्हणजे जी एक्स्ट्राची साखर असते ती निघून जाते. मग तर मी याच पद्धतीने सर्व बनवून घेते. बघा इथे आपल्या मस्त अशा कँडी बनवून तयार झालेल्या आहेत, छान मस्त झालेले आहे, बघू शकता तुम्ही. बघा इथे मस्त छान असे आपले आवळ्याचे कँडी बनवून तयार झालेली आहे. का जास्त वेळ नाही लागत याला, खूप कमी वेळात आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपण लवकरच भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.